आजपासून प्रयागराज इथे MahakumbhMela भरणार आहे. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा उत्सव मानला जातो. आपल्या भारतामध्ये धार्मिक विविधता आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि याबरोबरच हेही माहिती आहे की आपल्या भारतात सर्व धर्म गुणागोविंदाने नांदतात. पण या एकोप्याला जर गालबोट लागणार असेल तर, एखादी दहशतवादी संघटना कुंभमेळ्याच्या मागे असेल तर, कोणी दिली आहे नेमकी धमकी? हा धमकी देणारा इसम नक्की आहे तरी कोण? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तेरा जानेवारी पासून प्रयागराजमध्ये सुरू होणाऱ्या कुंभमेळ्यासाठीची तयारी युद्ध पातळीवर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान बंदी घालण्यात आलेली खलिस्तानी संघटना शीख फॉर जस्टिसचा म्होरक्या आणि कुख्यात दहशतवादी गुरपतवंत सिंग पन्नू यानं कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा चिथावणीखोर विधान केलंय. गुरपतवंत सिंग पन्नू याने प्रयागराज येथील कुंभमेळा उधळून लावण्यासाठी चिथावणी दिली आहे. कुंभमेळ्याविरोधात चिथावणी देणारा एक व्हिडिओ गुरपतवंत सिंग पन्नू याने शेअर केलाय. त्यामधून त्याने हिंदुत्ववादी विचारसरणी संपवण्याचं आवाहन केलंय. MahakumbhMela त अडथळा आणण्यासाठी प्रयागराज चलो असं आवाहन पन्नू त्याच्या व्हिडिओमधून करतोय. त्याबरोबरच गुरपतवंत सिंग पन्नू याने या व्हिडिओमधून विमानतळांवर खलिस्तान आणि काश्मीरचे झेंडे फडकवण्याचं आवाहनही खलिस्तानी समर्थकांना केलंय. मात्र बहुतांश लोक गुरपतवंत सिंग पन्नू याच्याकडून दिल्या जाणाऱ्या धमक्या या निव्वळ ड्रामेबाजी असल्याचं मानतायत. तसंच तो ज्या शीख समाजाचा प्रतिनिधी असल्याचा दावा करतो त्या शीख समाजाकडूनही त्याला फारसं महत्व मिळत नसल्याचं दिसून येतंय. आता नक्की सत्य काय आणि कोण आहे हा गुरपतवंत सिंग पन्नू, सविस्तर जाणून घेऊया. प्रयागराजमधील कुंभमेळ्याला हजारो वर्षांची परंपरा असून हा उत्सव केवळ धार्मिक श्रद्धेचा नव्हे तर सांस्कृतिक आणि आध्यात्मिक एकतेचं महान प्रतीक आहे. सनातन हिंदू धर्मातील विविध परंपरांमध्ये विविधता असूनही कुंभमेळा सर्व पंथांना एका सूत्रात बांधतो. शीख संप्रदायाचे हिंदू धर्माशी असलेले नाते असेच अतूट आहे. शीख संप्रदायातील अनेक गुरूंनी कुंभस्नानाचं महत्व ओळखून त्याचा लाभ घेतल्याचा इतिहास आहे. गुरु नानक देवजी, गुरु अमरदासजी आणि गुरु हरिकिशन दासजी या शीख संप्रदायातील गुरूंनी कुंभमेळ्यात स्नान केलं होतं. आजही गुरु नानक देवजी यांच्या शिकवणीचं तंतोतंत पालन करणारे उदासी पंथातील साधू या उत्सवाचा महत्वाचा भाग आहे. असं असताना या खलिस्तानी दहशतवादी गुरपतवंत सिंग पन्नू कुंभमेळ्यात बाधा का आणू पाहतोय आणि हा नेमका आहे तरी कोण? गुरपतवंत सिंग पन्नू हा कॅनेडियन अमेरिकन वकील आणि एक सामाजिक धार्मिक कार्यकर्ता आहे, जो खलिस्तान चळवळीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक आहे. तो शीख फॉर जस्टिसचा कायदेशीर सल्लागार आणि प्रवक्ता देखील आहे, ज्याचं उद्दिष्ट खलिस्तानच्या निर्मितीतला एक वेगळं शीख राज्य म्हणून प्रोत्साहन देणं आहे. त्याचा जन्म पंजाबमधील अमृतसर येथील खानकोट गावात झाला. महिंदर सिंग नावाच्या पंजाब स्टेट फार्मिंग मार्केटिंग असोसिएशनच्या माजी कर्मचाऱ्याचा मुलगा.
दोन हजार वीस मध्ये भारत सरकारनं त्याला दहशतवादी म्हणून ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये तो हत्येच्या प्रयत्नाचा विषय होता, जो युनायटेड स्टेट्सद्वारे भारताशी संबंधित असल्याचं मानलं जातं. त्याने आरोप नाकारले होते. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला तो लुधियाना येथील शाळेत गेला आणि नंतर चंदीगड येथील पंजाब विद्यापीठात कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी गेला. कॉलेजमध्ये असताना तिथेच तो विद्यार्थी राजकारणात ऍक्टिव्ह झाला. पोलिसांनी पन्नूचा एक भांडणात सहभाग घेतल्याबद्दल चौकशी देखील केली, जिथे त्याच्यावर हल्ला केल्याचा आणि खलिस्तान समर्थक घोषणा दिल्याचा आरोप होता. पण नंतर त्याला सर्व आरोपातून मुक्त करण्यात आलं. काही वर्षांनंतर तो युएस ला गेला, जिथे त्यानं व्यवस्थापन आणि कायद्यातील पदवी संपादन केली आणि दोन हजार चौदा पर्यंत वॉल स्ट्रीट येथे बिझनेस अनालायझर म्हणून काम केलं. पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या शीख बॉडीगार्डने केलेल्या हत्येनंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख विरोधी दंगलीमुळे प्रभावित झालेल्यांवर लक्ष केंद्रित करण्याच्या उद्देशानं दोन हजार सात मध्ये त्याच्याकडूनच शीख फॉर जस्टिसची स्थापना करण्यात आली. पण दोन हजार बारा नंतरच प्रख्यात भारतीय राजकारणी आणि सेलिब्रिटींनी जेव्हा अमेरिकेला भेट दिली तेव्हा त्यांच्यावर दंगलीत भूमिका बजावल्याचा आरोप करून खटला भरण्यास सुरुवात केल्यावर पन्नूनं मीडियाचं लक्ष वेधलं. त्याने सतराशे एकोणनव्वदचा एलियन टॉर्ट कायदा नावाचा कायदा वापरला, जो अमेरिकन न्यायालयात गैर अमेरिकन नागरिकांद्वारे जगात इतरत्र केलेल्या मानवी हक्कांच्या व्हायोलेशनशी संबंधित खटले चालवण्याची परवानगी देतो. त्यामुळे शीख फॉर जस्टिसनं काँग्रेस पक्षाच्या माजी प्रमुख सोनिया गांधी यांना न्यूयॉर्कच्या कॅन्सर रुग्णालयात दाखल केलं तेव्हा आणि तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग जेव्हा ते तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांना भेटण्यासाठी अमेरिकेला गेले होते तेव्हा त्यांच्यावर खटले केले. फेब्रुवारी दोन हजार पंधरा मध्ये दंगलीच्या वेळी शीख विरोधी जमावांना भडकावण्यासाठी प्रक्षोभक विधानं केल्याचा आरोप करून त्यानं बॉलिवूड सुपरस्टार अमिताभ बच्चन यांच्यावर खटला दाखल केला होता. तेव्हा तो संपूर्ण जगाच्या नजरेत आला. अमिताभ बच्चन यांनी नेहमीच कोणतीही भूमिका नाकारली आणि प्रकरण पुढे गेलं नाही. इतरांपैकी कोणीही काही केलं नाही, पण त्यामुळे पन्नूंवर लक्ष वेधलं गेलं आणि त्याचमुळे त्याच्या भारत विरोधी मोहिमेला आवश्यक बळ दिलं गेलं. त्याच वर्षी खलिस्तानच्या निर्मितीसाठी जागतिक शीख सार्वमताची घोषणा केली आणि तेव्हापासून त्यांनी युके, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियासह लक्षणीय भारतीय डायस्पोरा असलेल्या पाश्चात्य देशांमध्ये अनेक प्रतिकारात्मक नॉन बाइंडिंग सार्वमत आयोजित केलं. भारत सरकार आणि मोदी सरकारला मला मारायचं आहे, जागतिक खलिस्तान सार्वमत मतदान मोहीम चालवल्याबद्दल ते मला संपवायला बघतायत, असं त्याने टाइम मासिकाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं. शीख फॉर जस्टिस वेबसाईट आणि त्याच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केलेल्या शेकडो व्हिडिओमध्ये पन्नून भारताची निंदा करताना आणि भारत विरुद्ध भित्तिचित्र लिहिणाऱ्यांना किंवा सरकारी इमारतींवर खलिस्तानी ध्वज फडकवणाऱ्यांना किंवा भारताचा राष्ट्रध्वज अपवित्र करणाऱ्यांना बक्षीस देताना दिसतो, ज्यामुळे आरोप होतो की तो ऑनलाईन प्रचाराद्वारे तरुणांना कट्टरपंथी बनवतोय.
पन्नूंबाबत एका भारतीय डिटेक्टिव्ह ऑफिसरनं सांगितलंय की पन्नून ऑप्टिक्सवर काम करतो आणि सोशल मीडियावरील व्हिडिओद्वारे तो आमच्या नागरिकांच्या मनात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु तो हुशार आहे, तो एक वकील आहे आणि कायद्याचं उल्लंघन टाळण्यासाठी त्याचे शब्द काळजीपूर्वक निवडतो. भारत सरकारनं दोन हजार एकोणीस मध्ये एस एफ जे वर बेकायदेशीर क्रियाकलाप कायद्याअंतर्गत भारत विरुद्ध कारवायांसाठी बंदी घातली, जी बंदी आज तागायत आहे. खलिस्तानी दहशतवादी हरदीप सिंग निज्जरच्या हत्येवरून भारत आणि कॅनडा यांच्यातील राजनैतिक वादाच्या दरम्यान शीख फॉर जस्टिस प्रमुखानं हिंदू कॅनेडियन लोकांना कॅनडा सोडण्याचं आवाहन केलं होतं. पन्नूंनं पूर्वीच्या एका मुलाखती दरम्यान दावा केला होता की निज्जर हे वीस वर्षांपासून त्याचे जवळचे सहकारी होते आणि त्यांच्यासाठी लहान भावासारखे होते. नंतरच्या मृत्यूसाठी त्यांनी भारतीयाला जबाबदार धरलं. सतत सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असलेला गुरपतवंत सिंग पन्नून हा कुंभमेळ्यादरम्यान पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालाय आणि त्याने MahakumbhMela त घुसून तो उद्ध्वस्त करणार असल्याचं सांगितलंय. आता याच धमकी दरम्यान कुंभमेळ्याच्या पहिल्या शाही स्नानाला जाणारी ट्रेन तप्ती गंगा एक्सप्रेसवर बारा जानेवारी रोजी दगडफेक करण्यात आली. आता पन्नून दिलेली धमकी आणि या ट्रेनवरती झालेला हल्ला यामध्ये काही योगायोग आहे का, की तो घडवून आणला गेलाय, याची चौकशी करणं गरजेचं आहे. याच धमकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश सरकारनं चार हजार हेक्टरमध्ये पसरलेल्या कुंभमेळ्याच्या सुरक्षेवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. संपूर्ण मेळा पंचवीस सेक्टरमध्ये विभागला गेला असून त्या आधारे एकूण छप्पन्न पोलीस ठाणे आणि एकशे चव्वेचाळीस चेक पोस्ट तयार करण्यात आले. यात सिव्हिल पोलिसांची संख्या अठरा हजार चारशे एकोणनव्वद असून एक हजार तीनशे अठ्याहत्तर महिला पोलीस तैनात करण्यात आले. सशस्त्र पोलिसांची संख्या एक हजार एकशे अठ्ठावन्न अशी आहे. वाहतूक शाखेत दोनशे तीस पोलीस कर्मचारी तैनात आहेत. त्याचबरोबर बारा हजार नऊशे पासष्ट होमगार्डही तैनात करण्यात आले. ऑपरेशन कमांडर कडून पत्र जारी करण्यात आलं असून सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या गेल्यात. या प्रकरणी लखनौ येथील युपी एकशे बारा मुख्यालयाचं ऑपरेशन कमांडर अरविंद कुमार नैन यांनी पत्र जारी केलंय. त्यांनी लखनौच्या पोलीस महासंचालकांना अधिसूचना दिली असून सतर्क राहण्याच्या सूचना केल्यात. अतिरिक्त पोलीस महासंचालक कायदा आणि सुव्यवस्था लखनौ, अतिरिक्त पोलीस महासंचालक सुरक्षा लखनौ आणि अतिरिक्त पोलीस महासंचालक एटीएस लखनौ, वरिष्ठ पोलीस अधीक्षक जिल्हा कुंभ यांना पत्र पाठवून सतर्क बाळगण्याच्या सूचना करण्यात आल्या. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि पन्नूंना दिलेल्या धमकीच्या आधारावर उत्तर प्रदेश सरकारकडून कुंभमेळ्यात तगडी सुरक्षा जारी करण्यात आली आहे. आता दहशतवाद्यांकडून अशी पहिल्यांदाच धमकी देण्यात आली आहे का? तर नाही. दोन हजार पंधरा साली जो कुंभमेळा झाला होता तेव्हाही अशाच प्रकारची धमकी देण्यात आली होती. पन्नूनला खलिस्तानी ही सिरियस घेणार नाहीत असं बोललं जात होतं, पण ट्रेनवर झालेला हल्ला हा सिरियस बाब आहे हे दाखवून देतोय. आता अर्थात हा हल्ला नक्की कोणी केला, तो दहशतवाद्यांकडून करण्यात आलाय का की तो एक ऍक्सिडेंट होता, याची चौकशी करणं महत्वाचं ठरतंय. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? उत्तर प्रदेश सरकारने या धमकीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा तैनात केली आहे, पण कुंभमेळ्याला आलेले शेकडो नागरिक, परदेशी अशी मोठी गर्दी तिथे असणार आहे.
याच धर्तीवर उत्तर प्रदेश सरकार या धमकीचा परतावा कसा देऊ शकेल? पन्नूंना दिलेली ही फक्त धमकीच आहे की तशी कृती ही प्रत्यक्षात घडू शकते? कोणत्याही विशिष्ट धर्माला टार्गेट करून त्यांच्यावर त्यांच्या महत्वाच्या प्रसंगी हल्ला करणं हे चुकीचंच, पण भारत सरकार हे पन्नूंना दहशतवादी घोषित करूनही अटक का करत नाही? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.